And welcome to guys. आज आपण पाहत आहोत S R Sharad Raut YouTube चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आज मित्रांनो आपण जाणार आहोत
अन्नपूर्णा लॉन्चवरती आपण जाणार आहोत.
मित्रांनो, जाण्याच्या अगोदर मित्रांनो आपल्या चॅनलला नवीन असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला तर पाहूया तो व्हिडिओ.
आम्ही खूपच आनंदात होतो. आपण मांडाखळीतून आता निघालेलो आहे. आता आपण सोन्यातून पुन्हा आपण ब्राह्मणगावमध्ये जाणार आहोत. ब्राह्मणगावमधून ब्राह्मणगाव फाट्यावरून आपण डावी बाजूकडे करणार आहोत. आपण परभणीमध्ये गेल्याच्या नंतर आपण जिंतूर रोडने जाणार आहोत आणि मग ती एका साईडलाच आहे. अन्नपूर्णा हे एक परभणीमधलं सर्वात मोठं मंगल कार्यालय आहे. हे तुम्ही आम्ही तुम्हाला संपूर्ण मंगल कार्य दाखवणार आहोत. त्यामुळे आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला तर पाहूया व्हिडिओ. आता आपण परभणीतल्या सर्वात मोठ्या हवे रस्त्यावरून प्रवास करत आहोत. आता आपण आता परभणीतल्या उड्डाणपुलावरती जात आहोत. प उड्डाणपुलावरती गेल्याच्या नंतर आपल्याला काही असे वेगवेगळ्या कलरने उड्डाणपुलावरती चित्र काढलेले दिसले आहे. ते खूपच छान छान होते आणि खूपच मजेदार बी होते. आपण तेवढं केल्याच्या नंतर आपण पोहोचलेलो आहे जिंतूर रोडला आणि लगेच आपण बी पोहोचलेलो आहे एका साईडला असणाऱ्या मंगल कार्यालयामध्ये, म्हणजेच अन्नपूर्णा लॉन्च. आपण तिथं पोहोचल्याच्या नंतर आपल्याला सर्वांना आमच्या एक एक बिल्ला दिलेला होता. ते म्हणजे इंद्रायणी, कोणाला संताई तर कोणाला स्वयंसेवक हा म्हणून बिल्ला दिलता. ते आम्ही लावल्याच्या नंतर लगेच मला काही फॅन भेटले आपले, त्यांच्या सगळी फोटो काढून घेतले आणि आपण मधात प्रवेश केला. मधात प्रवेश केल्याच्या नंतर काही आपल्याला असं पहिल्या गेटातून प्रवेश केल्याच्या नंतर आपल्याला काही अशी प्रकरण दिसले आहे आपल्या पुढे. तिथे बी आपले थोडेफार फॅन भेटले, तिथे बी आपण फोटो काढून घेतला आणि पुढे निघालो. हा आपण मंगल कार्यालयाचा मागला भाग आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. इथून आपण पुढे प्रवास करत असताना आपण इथून गेलेलो आहेत आता मधातून. मधातून गेल्याच्या नंतर आपण लगेच जाणार आहोत, मधात प्रवेश करणार आहोत. आपण मधातून आल्याच्या नंतर एकदम शांत आणि एकदम नंबर वन वातावरण होतं. एकदम भारीच्या भारी इथं पी यू पी वगैरे केली ती वरून आणि एकदम स्टेज हे एका साईडला एका साईडला दोन्हीकडून दोन बाजूनी दोन टिव्या लावल्या होत्या आपल्या शाळेतल्या कार्यक्रमातल्या इथं. आणि विद्यार्थी एकूण जवळपास चार हजार ते पाच हजार विद्यार्थी आलते. बघू शकता तुम्ही या व्हिडिओमध्ये.
तुम्हीही काही जेवलेलं नसणार आहे. एक छोटी गोष्ट सांगून मी.
आम्ही आता कार्यक्रम संपल्याच्या नंतर लगेच डान्स वगैरे केला आणि लगेच जेवणाच्या तिकडे गेलो. जेवणात तिकडे गेल्याच्या नंतर लगेच आपण आपला आपण आपलं साहित्य घेतलं आणि पाहुण्यांना वाढण्यासाठी आपण ही सगळी तयारी सगळी तयारी झाल्याच्या नंतर आपण आपले ज्याने त्यानं का आपलं आपलं काम एक एक घेतलं. जसं की मी प्लेट देण्याचं आणि दुरण देण्याचं काम करत होतो, बघू शकता तुम्ही. पाहुण्यांची यांची त्यांची जेवण झाल्याच्या नंतर लगेच म्हणलं आपणही जेवण करावं. लेकरांचा वगैरे लहान मोठा व्हिडिओ केला आणि लगेच म्हणलं आपणही जेवण करून घ्यावं. जेवण केल्याच्या नंतर आम्ही निघालेलो आहेत आता मंगल कार्यालयाच्या बाहेर. बघू शकता तुम्ही बाहेरचं वातावरण कसं आहे, एकदम वन्यदार मस्तपैकी एक तिथलं एकदम नंबर वन वातावरण होतं. चला म्हणलं थोडीफार माहिती सांगावं झाडाची. एकदम काटाकाटाने थोडीफार लहान मोठाली छोटी छोटी गार्डनमधल्या झाडं लावली होती, एकदम खास होती ती. इतकाले इतकाले गुच्छाची मस्तपैकी फुलं होती. आणि चला म्हणलं तुम्हाला आता ह्या व्हिडिओचा शेवटच करून द्यावं. मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुमच्या मित्रांपर्यंत नक्की हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.